तर भलत्याच नादाचा जीवाशी खेळ बघायला मिळतो. रेल्वेतील स्टंटबाजी ही एका तरुणाच्या जीवावर बेतली आहे. रेल्वेमध्ये एका तरुणानं स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला आणि ही स्टंटबाजी या तरुणाच्या जीवावर बेतली आहे. स्टंटबाजी करताना धावत्या लोकलमधून पडून या तरुणाचा मृत्यू झालाय. तर हा व्हिडिओ समोर आलेला आहे. एक तरुण विनाकारण स्टंटबाजी करताना दिसून येतोय आणि त्यानंतर तो त्याच्यात पडतो आणि त्याचा मृत्यू झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत जोडलेत. शुभम.
जगदीशजी, आपण बघू शकतो की आज सकाळपासूनच एक व्हिडिओ जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे, ज्यामध्ये सेंट्रल रेल्वेची एक ही लोकल आहे, त्यामध्ये आपण बघू शकतो प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि गर्दी असल्या कारणाने इलेक्ट्रिक रूममध्ये चार युवा जे आहेत ते लटकून प्रवास करताना दिसत होते आणि प्रवास त्यांचा योग्यरीत्या सुरू होता. पण अचानक निळ्या रंगाचा तो जो इसम आहे त्यांनी त्याचा एक हात सोडला आणि पाठीमागे वळून बघत होता आणि त्यानंतर हा त्याचा अपघात झालेला आपल्याला दिसून येत आहे. अशा प्रकारची स्टंटबाजी करणं किंवा अशा प्रकारचा धोकादायक प्रवास करणं शेवटी त्या इसमाच्या जीवावर बेतला आहे आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे, अशी माहिती देखील समोर येत आहे.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल. तर रेल्वेमधून प्रवास करत असताना स्टंटबाजी करताना एका तरुणाच्या जीवावर ही स्टंटबाजी बेतलेली आहे. यात त्या तरुणाचा मृत्यू झालाय. हे दृश्य आपण पाहतोय. मध्य रेल्वेच्या रेल्वेनं प्रवास करताना एक तरुण स्टंटबाजी करत होता, त्यात त्याचा मृत्यू झालाय.